नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं बुधवार दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी भिवरी तालुका पुरंदर येथील ज्येष्ठ नागरिक दत्तू आप्पा कटके, नाथाभाऊ कटके, जगन्नाथदादा कटके, दत्तू नाना गायकवाड, बापूसाहेब कटके, बाळकृष्ण लक्ष्मण गायकवाड, पोपटभाऊ दळवी यांचा सत्कार समारंभ वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या वतीनं आयोजित करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की देशाच्या राजकारणातील एक अद्वितीय नेतृत्व, 5 दशकांपेक्षा जास्त काळ राजकारणात सक्रिय राहून राष्ट्राच्या विकासाची दिशा सुनिश्चित करणारे द्रष्टे व्यक्तिमत्व, आपले संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी समर्पित करणारे निस्वार्थी राष्ट्रभक्त, कवी मनाचे नेते स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी, मुत्सद्दी लोकनेते आणि कुशल प्रशासक म्हणून अटलजींनी स्वतःला सिद्ध केले. ज्येष्ठ संसदपटू आणि बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या वाजपेयींनी देशातील लोकशाही शक्तिशाली करण्यात मोलाची भूमिका बजावली. राजकीय प्रतिस्पर्धीयांशीही मित्रत्व जपणारे, आपल्या अमूल्य विचारांमुळे, कुशल नेतृत्वामुळे आणि उत्कृष्ट राजकीय धोरणांमुळे भारत सुशासनाची सुरुवात त्यांनी केली. भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी यांना जयंतीदिनी विनम्र अभिवादन त्यांनी केले. सदर प्रसंगी मोहन गायकवाड, धोंडीबा कटके, संदीप बबन कटके, भरतआप्पा गायकवाड, योगेश शांताराम कटके, योगीराज गायकवाड, ॲडव्होकेट सुभाष लोणकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.